भारतीय रिझर्व्ह बँकेनं आज जाहीर केलेल्या पतधोरणात रेपो दरामध्ये कोणताही बदल केलेला नसून हा दर 5.5% कायम ठेवला आहे. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी आज मुंबईत पतधोरण जाहीर केलं. देशाचं जीडीपी अर्थात सकल राष्ट्रीय उत्पादन वृद्धी दर 6.5% राहील असा अंदाज बँकेनं वर्तवला आहे. 2025-26 या वर्षासाठी ग्राहक किंमत निर्देशांकावर आधारित चलन फुगवट्याचा दर 3.1% राहील असा अंदाज असून याआधी हा दर 3.7% राहील असं अनुमान वर्तवण्यात आलं होतं. पाऊसमान उत्तम राहिल्यानं अर्थव्यवस्थेला तेजी येईल, सणासुदीच्या काळामुळेही याला प्रोत्साहन मिळेल असं मल्होत्रा यांनी सांगितलं. बदलत्या जागतिक परिस्थितीत भारतीय अर्थव्यवस्थेचं भवितव्य उज्ज्वल असल्याचं सांगून रिझर्व्ह बँकेचं धोरण सकारात्मक आणि आधार देणारं असल्याचंही त्यांनी सांगितलं. अर्थव्यवस्थेमध्ये तेजी येईल असं रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी त्यानंतर मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. देशाची परकीय चलन गंगाजळी 688.9 अब्ज डॉलर्सवर पोहोचली असून देशात पुरेशी रोकड सुलभता आहे. सॉफ्टवेअर आणि माहिती तंत्रज्ञान सेवा क्षेत्रात उत्तम वृद्धीची नोंद झाली आहे. आयात शुल्काचा जागतिक व्यापारावर दबाव असल्याचं त्यांनी सांगितलं. देशातली सद्यस्थिती लक्षात घेऊन निर्णय घेण्यात आले असून लोकांचं हित आणि कल्याणाला आपलं सर्वोच्च प्राधान्य असल्याचंही ते म्हणाले. माधुरी हत्तीण.